अंगण हा घराचा आरसा आहे. घरातले कुटुंब किती नांदतंय ते अंगणातून पाहून घ्यावं. वयाची अदब सांभाळत पांडवांसारखे बसलेले कर्ते मुलगे, माहेरवाशिणी, लुटलुटत अंगण पालथं घालणाऱ्या गुंड्यापासून ते दारातल्या आंब्यावर झोके घेणाऱ्या नातवंडांच्या संख्येवरून संपूर्ण घर पारखता येतं. हे अंगण लखलखतं ते वडील मंडळींविषयीच्या आदरातून, लेकी सुनांच्या गळ्यातल्या मण्यातून, आजी मावशीच्या लाडातून आणि उघड्याबंब शरीराची लाज न बाळगता बसलेल्या तगड्या मुलांच्या गप्पातून. संसारातील सारी सुखदुःख दाराच्या प्राजक्तासारखी त्या अंगणात सांडलेली असतात. ती वेचत ही बैठक बसलेली असते. मला पाण्याचं व्यसन आहे. एखाद्या गावाला नदी आहे म्हटल्यावर मला ते गाव न पाहताच आवडायला लागतं. खऱ्याची दुनिया नाही हे एक, पिकते तिथे विकत नाही हे दुसरे. ही दोनच सत्ये खरी, बाकीची सत्ये खोटी.